नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवलं मी कॉर्न मंचुरियन ड्रायवालं, म्हणजेच मक्याचं मंचुरियन. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान मंचुरियन आपले दिसते. मी इथं ड्राय मंचुरियन बनवलेलं आहे, अजिबात ग्रेव्हीचं बनवलेलं नाही आहे. खायला अतिशय चविष्ट आणि एकदम झटपट रेसिपी मी दाखवली आहे. घरच्या साहित्यापासून मंचुरियन बनवलेले आहे मी. बघा किती छान दिसतंय ना. चला मी हे रेसिपी कशी बनवली आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी कॉर्न मंचुरियनसाठी घेतलेले आहे. एक बाउलमध्ये मी मक्का घेतलेला आहे, म्हणजे स्वीट कॉर्न घेतलेला आहे. हा जो बाजारात मिळतो तो मक्का आहे, हा गोडवाला, तुम्ही बघू शकता. मी तसेच इथं घेतलेले आहे थोडंसं अद्रक चिरून घेतलं याला आणि 3 ते 4 लसूणच्या कळ्या याला मी मिक्सरमध्ये आधी फिरून घेते. अद्रक आणि लसूण, अद्रक लसूण मी फिरून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता लगेचच टाकते त्याच्यामध्ये मक्का. मक्काही मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. मक्यालाही मी दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं जाडसर दळून घेतलेलं आहे मी. आता एका बाउलमध्ये काढून घेते. मक्का आपला दळून एका बाउलमध्ये काढला गेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि लगेचच टाकते मी इथं थोडंसं तांदूळाचं पीठ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं मैदाही टाकू शकता. लगेच टाकून घेऊ आपण चवीपुरता नमक. नमक टाकल्यानंतर थोडंसं लाल तिखट, लाल तिखट नंतर लगेचच टाकते थोडंसं सोया सॉस, अगदी अर्धा टेबलस्पून सोया सॉस टाकायचा आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊ. अगदी 5 मिनिटात हा डो बनवून रेडी झालेला आहे आपला कॉर्न मंचुरियनचा, तुम्ही बघू शकता. आता मी तेल ठेवते तापवायला. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. एकदम हाय फ्लेमवर तेल मी तापू देते. गॅसचा जो फ्लेम आहे तो मोठाच ठेवला आहे मी. आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे. हे बघा, मी थोडासा छोटासा जो गोळा आहे तो टाकलेला होता तो अगदी वरती आला आहे लगेच, म्हणजे समजायचं की तेल हे आपलं तापलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये सगळे गोळे तळून घेते. गॅस आता मी मीडियम हाय राहू देते, म्हणजेच मध्यम राहू देते, जास्त छोटाही नाही आणि खूप जास्त मोठाही नाही असा. सगळे गोळे मी टाकून घेते. 6-7 गोळे मी तेलामध्ये टाकून घेतले. आता यांना मी मीडियम गॅसवर तळू देते. आणि हो, मला एक गोष्ट सांगायची विसरली मी, याच्यामध्ये थोडंसं खाण्याचा सोडा किंवा तुम्ही थोडंसं बेकिंग पावडर टाकू शकता, अगदी चुटकीभर. हे बघा, आपले जे मंचुरियनचे जे बॉल आहेत कॉर्न मंचुरियनचे ते तळून झालेले आहेत रेडी. आता मी काढून घेते. एकदम क्रिस्पी तळून झालेले आहेत मस्त. अशाच पद्धतीने मी सगळे कॉर्न मंचुरियन बॉल तळून घेते.
आपले मंचुरियन बॉल हे कसे तळले गेले आपण बघू. हे बघा, अगदी भारी झालेले आहेत, एकदम आतपर्यंत शिजलेले आहेत, एकदम क्रिस्पी आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आवाजानेच. आणि खायला तर अतिशय स्वादिष्ट आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सगळे गोळे मी जे आहेत मी तळून घेतलेले आहेत, अगदी डीप फ्राय करून घेतलेले आहे मी. चला आता आपण मंचुरियन करायला सुरुवात करू. मी जे बनवते ते ड्राय मंचुरियन बनवते, म्हणजे जे कडक मंचुरियन राहते ते बनवते मी. तर मी अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. इथं घेतलेलं आहे मी 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस, अर्धा टेबलस्पून सोया सॉस, इथं मी अर्धा टेबलस्पून मंचुरियन मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मंचुरियन मसाला नसेल तर तुम्ही थोडासा चाट मसालाही टाकू शकता. आणि इथं चिली फ्लेक्स घेतलेले आहेत मी, म्हणजे मिरचींच्या बिया घेतलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि इथं घेतलेले मी ग्रीन चिली सॉस, तुमच्याकडे जोही सॉस असेल, नाही इथं मी रेड चिली सॉस घेतलेला आहे हा. तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस किंवा कोणताही सॉस असेल तो तुम्ही यूज करू शकता आणि नसेल तर काही हरकत नाही. आणि इथं थोडीशी चटणी घेतलेली मी अगदी. इथं आपण आता व्हेजिटेबल बघून घेऊ. इथं घेतलेले मी अगदी बेसिक व्हेजिटेबल मी घेतलेले आहेत. इथं घेतलेला आहे मी एक बारीक चिरलेला कांदा, तसेच अद्रक आणि लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे मी ते पण थोडंसं. इथं घेतलेला आहे मी मक्का, मक्याचं मंचुरियन आहे तर मक्का तर असायलाच हवा. आणि एक शिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेली तिला पण अगदी. असे इन्ग्रेडियंट्स मी घेतलेले आहेत. चला आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करू. आपण आधी हे जे सगळे सॉस आहेत ते मिक्स करून घेऊ. इथे टाकलं मी रेड चिली सॉस चटणीमध्ये, लगेचच टाकला मंचुरियन मसाला आणि चिली फ्लेक्स म्हणजेच लाल मिरचींच्या बिया, थोडंसं सोया सॉस, इथं टोमॅटो सॉस आणि 1 टेबलस्पून पिठी साखर. खट्टी मिठीची टेस्ट असते ती भारी लागते मंचुरियनला एकदम. आणि लगेचच टाकते मी इथं थोडंसं पाणी. हे बघा, अर्धी वाटी पाणी मी टाकते छोटी. याला आता मस्त मिक्स करून घेऊ आपण चांगलं. आणि याच्यामध्ये अजून टाकते मी थोडंसं नमक. नमक हे अगदी थोडंसं घालायचं, कारण हे जे सॉस असतात ते खारटच असतात. एकदम चुटकीभर नमक मी घालून घेतलेलं आहे. आणि याच्यातच टाकते कलर येण्यासाठी थोडासा फूड कलर. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाहीतर तुम्ही बीटचा ज्यूसही टाकू शकता. थोडासा, अगदी थोडासा फूड कलर मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. कलर एकदम छान येतो मंचुरियनचा. आता मस्त मिक्स करून घेऊ आपण. माझ्या मते शक्यतो जर तुमच्याकडे बीट असेल तर तुम्ही त्याचाही ज्यूस टाकू शकता. हे आपले सॉसेस रेडी झालेले आहेत.
कढई मी ठेवलेली तापवायला. एक पडी तेल मी फक्त घातलेलं आहे याच्यामध्ये. तेल चांगलं गरम होऊ देऊ आपण. तेल हे आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आधी टाकते मी अद्रक आणि लसूण. अद्रक लसूणची जी फोडणी ती छान बसली पाहिजे मंचुरियनला. याला आता परतून घेऊ. अगदी 1 मिनिट याला परतून घेऊ. गॅसचा जो फ्लेम आहे तो मीडियमच राहू द्यायचा, म्हणजे मध्यमच राहू द्यायचा. आपले अद्रक लसूण परतून झाले, लगेचच टाकते मी बारीक चिरलेला कांदा. कांद्याला पण थोडासा परतून घेते मी नरम होईपर्यंत. कांदा हा आपला परतून झालेला आहे. लगेचच टाकते मी त्याच्यात शिमला मिरची. शिमला मिरचीलाही नरम होईपर्यंत आपण परतून घेऊ, म्हणजे शिजायला पाहिजे. तिचा जो कच्चापणा आहे तो जायला पाहिजे. आपली जी शिमला मिरची आहे ती पण शिजलेली आहे, त्याच्यामध्येच टाकते मी आता हे जे मक्के आहे ते मी वाफून घेतलेले होते मिठाच्या पाण्यात वाफून घेतलेले मक्के, यांना फक्त आपण 1 मिनिट परतून घेऊ. कॉर्न मंचुरियन म्हटलं म्हणजे कॉर्न तर पाहिजेलच, म्हणजे मक्के तर पाहिजेलच, त्याच्याशिवाय कसं काय टेस्ट येईल. त्याच्यामुळे मक्के घालून घ्यायचे वाफून. आता मक्के पण आपले परतवले गेले, लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये सॉस. यांना पण अगदी 1 मिनिट आपण शिजून घेऊ सॉसला पण. आपले जे सॉस आहे ते पण शिजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकू आपण मंचुरियनचे गोळे. त्यांना फक्त परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ड्राय मंचुरियन हवं असेल तर त्यांना जास्त वेळ शिजू द्यायचं नाही, फक्त परतून घ्यायचं आहे. हे बघा किती छान दिसतंय, एकदम तोंडाला पाणी येतंय डायरेक्ट. फक्त परतून घेतलेलं आहे मी फुल गॅसवर, अगदी फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे त्यांना फक्त 1 मिनटं. आपले मंचुरियन मस्त परतून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये टाकते मी बारीक चिरलेली कोथिंबीर. वाह, किती छान दिसतंय. गॅस करते मी आता बंद. हे झालं मस्त आपलं गरमागरम Manchurian ready, corn dry Manchurian ready. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला आता आपण सर्व करून घेऊ. हे झालं मस्त आपलं गरमागरम मंचुरियन रेडी. किती भारी दिसतंय ना, खायला पण तसंच टेस्ट आहे बरं का. या मग सगळेजण खायला. त्याच्यावर घालून घेऊया आपण थोडीशी कोथिंबीर. हे बघा किती भारी आपलं मंचुरियन आलेलं आहे. चला मग तुम्हाला जर अशाच माझ्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.